हिंदुस्तानमध्ये दुर्बिण, अमेरिका ब्रिटनमध्ये मायक्रोस्कोप. तऱ्हेवाईक बोलण्यात भाजपावाले पटाईत आहेत. ठाकरे नावाची एवढी ॲलर्जी झाली की अन्न, पाणी, रात्री अपरात्री झोपेत ठाकरेंच्या जादूने बेजार केले आहे. गृहमंत्री पदावरील व्यक्ती थेट मुंबईत येऊन तमाशा करते. सध्या तमासगीरांचे हलाखीचे जीवन चालू आहे. दत्ता महाडिक पुणेकर काय किंवा रघुवीर खेडकर काय, यांचे फड बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. परंतु राजकीय व इतर कलाकार मंडळी तमासगीरांची भूमिका हुबेहूब वठवितात. विरोधक दुर्बिणीत सुद्धा दिसता कामा नये असे वाचाळवीरांचे वर्तन म्हणता येईल. मुंबई ठाकरेंचा गड समजला जातो. सरळ मार्गाने ठाकरेंना हरविता येत नाही म्हटल्यावर कालीकंडी निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. ईडी, सीबीआय, विधानसभा अध्यक्ष सर्व हातखंडे वापरले. बाहेरच्या देशातील काळे धन सर्व या मंडळींवर उधळले, जे प्रत्येकांच्या खात्यांवर 15 लाख येणार होते. या महाभागांनी आपल्या पोरांच्या नावे अमेरिका, ब्रिटन, कांगारूंच्या देशात फार्म हाऊस किंवा व्हिला खरेदी केल्याचे समोर आले. प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी नाक दाबून पहलगाम हल्ल्यानंतरचा पाकबरोबरचा संघर्ष बिनबोभाट उरकला. डोळे मिटून मांजर पिते तसे भाजपवाल्यांना वाटले आपले पत्ते कोणालाच माहीत नाही. प्रेसिडेंट ट्रम्प यांनी अमेरिकेतील हिंदुस्थानी नागरिकांची संपत्तीची प्रकरणे मायक्रोस्कोपखाली तपासायला घेतली. त्यात पहिला पंटर गौतम अदानी भेटला, जो पंतप्रधानांचा खासमखास आहे. प्रेसिडेंट ट्रम्प यांनी एवढ्या माकडचेष्टा केल्या, त्याविरोधात यांची ब्र काढायची हिंमत नाही झाली नाही. हिंदुस्थानातील चोरीचा माल अमेरिका, ब्रिटन, कांगारूंच्या देशात लपविल्याच्या कथा कानावर आल्या आहेत. लांब जाण्याची गरज नाही. चोकलिंगम नामक भोरट्याला आझाद मैदानात उलटे टांगून मिरचीची धुरी दिली तर पोपटासारखा बोलायला तयार होईल. भाजपा कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या कुदळ मारण्याच्या कार्यक्रमास सावजी चिकनसमोर देशाचे गृहमंत्री असे भन्नाट बोलले. त्यांना कल्पना नसेल महाराष्ट्रातच भाजपवाल्यांमधून विस्तवसुद्धा जात नाही. नेमका कोणता विरोधक संपवायचा आहे? ठाकरेंना संपवायचे स्वप्न पाहायला काहीच हरकत नाही. जरूर पहा. सत्य कडू असते, पचायला जरा अवघड जाते. खासदार राऊत आजारातून नक्कीच बरे होतील. सत्याच्या मोर्चामध्ये ते सहभागी नव्हते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.